Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना फक्त मूठभर कोथिंबीर वापरून ना अतिशय भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. खूपदा काय होतं, घरामध्ये भाजीला काहीच नसतं किंवा मग काय बनवायचं ना ते सुद्धा सुचत नाही, पण कोथिंबीर मात्र सगळ्यांच्याच घरामध्ये अवेलेबल असते. तर ही रेसिपी ना प्रत्येकाने केलीच पाहिजे. आणि आजचा हा व्हिडिओ संपल्यानंतर ना तुम्ही ही रेसिपी लगेच कराल, कारण की इतकी जास्त ही रेसिपी अप्रतिम होते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आता इथे बघा, मी कोथिंबीर व्यवस्थित अशी निसून घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी धुवून वगैरे सुद्धा घेतलेली होती. आता ही कोथिंबीर ना आपल्याला अगदी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आता ही रेसिपी ना मी 2 जणांसाठी करते, त्यानुसार बघा इतकी कोथिंबीर पुरेशी आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल ना तर कोथिंबीरचं प्रमाण इथे तुम्ही वाढवू शकता. बघा अगदी बारीक अशी कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता आपली कोथिंबीर कट करून झालेली आहे, तोपर्यंत एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवूया. कढईमध्ये मी फक्त अर्धा चमचा इतपत तेल घातलेलं आहे, म्हणजे अर्धा पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये ना आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही बारीक कट करा किंवा मग उभा कट केला ना तरीसुद्धा चालेल. आता हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. थोडासा बघा गोल्डन रंग झालेला आहे कांद्याचा. कांदा इतका परतल्यानंतर आपल्याला यामध्ये किसलेलं खोबरं घालायचं आहे. जर किसलेलं खोबरं नसेल तर त्याऐवजी खोबऱ्याचे काप तुम्ही वापरले ना तरी चालेल, किंवा मग जर ओलं वगैरे खोबरं असेल ना ते वापरलं तरी चालेल. आता यामध्ये नंतर आपण लसूण घालणार आहोत. लसूणसुद्धा यामध्ये छान असा परतून घेणार आहोत. त्याचबरोबर अगदी थोडंसं आल्याचा तुकडा घालूया. आलंसुद्धा यामध्ये छान असं परतून घेऊया. हे मसाले अशा पद्धतीने छान परतले ना की भाजीमध्ये याचा फ्लेवरसुद्धा खूप जास्त छान येतो. आता इथे तुम्हाला कळलंच असेल की आपण कोथिंबीरची एक प्रकारे भाजी करणार आहोत, पण सुकी भाजी वगैरे करणार नाही किंवा मग पातळ भाजी, पण ती नक्की कशी किंवा दिसणारसुद्धा कशी आहे ना हे सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळणार आहे, कारण की खूप जास्त अप्रतिम होती ही रेसिपी. तुम्ही एकदा केला ना तर मटन चिकनलासुद्धा विसराल, इतकी भन्नाट ही रेसिपी तयार होते. मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला होता आणि छान असा मसाला वाटून घेतलेला आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल इथे थोडंसं मी जास्त वापरलेलं आहे, तुम्हाला जर कमी वापरायचं असेल कमी वापरलं तरी चालेल. तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून घेतलेलं आहे. यामध्ये काही सुके मसालेसुद्धा घातलेले आहेत, अगदी बेसिक मसाले आहेत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा बेडगी मिरची, 2 चमचे इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे.
इथे जर तुमच्याकडे गरम मसाला असेल ना तो इथे तुम्ही घातला तरी चालेल. बघा मी इथे 1 चमचा इतपत गरम मसालासुद्धा घातलेला आहे. आणि जर गरम मसाला नसेल तर त्याऐवजी मटन मसाल्याचा वापर केला तरी चालेल. आता मसाले तेलावरती छान असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्यानंतर जे आपण वाटून घेतलेलं कांदा, खोबरं, लसूण, अद्रक होतं ना ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता अजून तरी कोथिंबीरचा वापर आपण कुठेच केलेला नाही आहे. तुम्हाला वाटलं असेल कोथिंबीर आपण वरनं टाकणार आहोत, पण असं अजिबातच नाही आहे. कोथिंबीरचा वापर खूप वेगळ्या पद्धतीने आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा मसाला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी एक 2 ते 3 मिनटं तरी मसाला आपल्याला सतत परतून घ्यायचा आहे. थोडासा मीडियम गॅसवरतीच हा मसाला मी परतून घेते, म्हणजे अगदी तेल सुटेपर्यंत आपला मसाला जो आहे ना तो छान परतला जातो. पाहू शकता इथे मसाल्याला छान असं कढईत तेल सुटलेलं आहे. जितका तुम्ही मसाला छान परताल ना तितके आपल्या भाजीला रंग खूप छान येतो किंवा मग तरीसुद्धा खूप जास्त छान येते. त्यामुळे निदान एक 3 ते 4 मिनटं तरी मसाला परतून घ्या. जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही 2-3 मिनटं मसाला परतला तरी चालेल. आता एका मिक्सरच्याच भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये आपण वाटण वाटून घेतलं होतं ना त्याच भांड्यामध्ये इथे मी पाणी घातलेलं होतं आणि एक ग्लास इतपत पाणी यामध्ये आपण घालून घेऊया. आता ही भाजी ना मी 2 जणांसाठी करते, त्यानुसार बघा 1 ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी करत असाल किंवा मग साहित्य तुम्ही इतर जास्त घेतलं असेल ना त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ इथे बेतात घाला, कारण की पुढे जे आपल्याला प्रोसेस करायची आहे ना त्यामध्ये सुद्धा आपल्याला मीठ वापरायचं आहे. आता गॅस मीडियम करूया आणि याला छान अशी उकळी आणूया. तोपर्यंत एका साईडला एका वाटीमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. पोहे खायचा चमचा असतो ना त्याने मोजलं तर एक 2 चमचे इतपत बेसन पीठ आहे. बेसन पीठ आपलं रेग्युलरच आहे, जे तुम्ही घरात यूज करताना भजीसाठी वगैरे तेच बेसन पीठ इथे मी वापरलेलं आहे. बेसन पिठामध्ये सुद्धा चवीनुसार मीठ घालूया. मीठ इथे आपण रस्सा भाजीमध्ये सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे मीठ जे आहे ना ते बेतात घाला. ठेचून घेतलेला थोडासा लसूण घातलेला आहे, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि थोडंसं धना पावडरसुद्धा घातलेली आहे. आता भरपूर अशी जी आपण कोथिंबीर कट करून घेतली होती ना ती घालून घेऊया.
आता इथे तुम्हाला वाटलं असेल की आपण तेलामध्ये भजी वगैरे तळून ही भजी यामध्ये सोडणार आहोत, पण असं अजिबातच नाही. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. आता थोडं थोडं पाणी टाकून ना हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने मिक्स केलं तरीसुद्धा चालेल, उलट हाताने अगदी छान अगदी एकत्रित असं मिक्स होतं चमच्यापेक्षा. बघा अगदी या पद्धतीने गुठळ्या मोडायच्या आहेत, कारण की आपण इथे कमी पाण्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे अगदी व्यवस्थित असं तुम्हाला हे मिक्स करून घ्यायचं आहे. घरामध्ये भाजीला काही असलं ना तरीसुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवाल, कारण की इतकी जास्त अप्रतिम होते आणि कोणाला कळणारसुद्धा नाही ही कोथिंबीरपासून रेसिपी केलेली आहे ती. खूप जास्त अप्रतिम लागते. एकच्या ऐवजी दोन भाकरी नक्कीच चुरून खाल जर ही रेसिपी केली तर. पाहू शकता बॅटर आपलं अगदी व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. खूप जास्त पातळसुद्धा केलेलं नाही किंवा खूप जास्त घट्टसरसुद्धा नाही. जर तुम्हाला नंतरनं बॅटर थोडंसं पातळ वाटत असेल ना तर तुम्ही थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं बेसन पीठ यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे जे बॅटर पातळ झाले ना ते तुमचं घट्ट होईल. तोपर्यंत एका साईडला आपल्या रस्सा भाजीलासुद्धा खूप छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला ही छोटी छोटी भजी यामध्ये सोडून घ्यायची आहे. बघा भजी इथे तेलात वगैरे सोडायची नाही, डायरेक्टच अशा पद्धतीने आपल्याला भाजीमध्ये ही भजी सोडून घ्यायची आहे. आमच्या इकडे ना याला डुबुकवड्याची भाजीसुद्धा म्हणतात, पण तुमच्या इकडे याला काय नाव देतात ना हे मलासुद्धा कमेंट करून सांगा, किंवा मग यापूर्वी तुम्ही कधी अशी भाजी केली का हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे बघा, फास्ट गॅस करू नका. अगदी मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहे. खूप जास्त मोठीसुद्धा सोडू नका, अगदी लहान लहान सोडा, म्हणजे शिजायलासुद्धा लवकर शिजते आणि आतमध्ये सुद्धा छान अशी मऊसूत होते शिजल्यावर. अगदी चमचमीत मटणाच्या कालवणाला सुद्धा मागे सारेल अशी ही रेसिपी तयार होते आपली. भाताबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा मग भाकरीबरोबर खा, कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा खूप जास्त चमचमीत लागते. आता इथे बघा सगळी भजी यामध्ये मी सोडून घेतलेली आहे. आता यामध्ये ना भजीमध्ये बेसन पीठ वापरलेलं आहे ना, त्यामुळे रस्सा अजून थोडासा घट्टसर होतो. पण जर तुम्ही रस्स्याला खूप जास्त पाणी वगैरे टाकलं असेल ना तरीसुद्धा तुमचा रस्सा खूप जास्त पातळ होणार नाही, कारण की यामध्ये बघा आपण बेसन पीठ वगैरे घातलेलं आहे. एक 3 ते 4 मिनिटासाठी अगदी बारीक गॅसवरती मी ही शिजवून दिलेलं आहे. आणि बघा आपली जी कोथिंबीरची भजी आपण जी यामध्ये सोडून घेतली होती ना तीसुद्धा अगदी छान अशी फुललेली आहे आणि जो आपला रस्सासुद्धा होता ना तो अगदी दाटसर असा झालेला आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीची कोथिंबीरची ही डुबुकवडी करून पहा, तुम्हाला खूप जास्त आवडतील. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.